अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला ज्यांची जन्मतारीख सहा तारीख आहे, तेरा तारीख आहे, चोवीस तारीख आहे, ह्या व्यक्तींचा स्वभाव गुण कसे असतात त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपण आता सहा नंबर पर्यंत आलोय, आता उद्या सात आठ नऊ याच्यामध्ये सगळ्या जन्मतारीख सगळ्या क्लिअर होत असतात, सगळ्या पूर्ण होत असतात. आजची तारीख आहे सहा. सहा आकडा जर मराठीमध्ये बघितला आपण तर असा, इंग्लिशमध्ये बघितला तर असा, तर इंग्लिशमध्ये बघितलं तर आपण असा बघितला बघा, मराठीत जर काढला तर असा असतो. तर सहा आकडा हा शुक्राच्या प्रभावाखाली आहे, शुक्र ग्रह. अशा व्यक्ती असताना ते टापटीप असतात. ज्या परिस्थिती असेल त्यांची कोणती परिस्थिती, श्रीमंत असेल श्रीमंत, गरीब असेल गरीबासारखं, पण दिसायला टापटीप राहतात, त्यांना चांगलं राहायला आवडतं, असं गबाळावाले राहत नाही ते. राहणार तर टापटीप राहणार, छान छान राहणार, त्यांचं मनच छान आहे. शुक्र आहे, शुक्र हा सौंदर्य प्रधान असतो. म्हणजे काय, शुक्र म्हणजे त्यांचं मन स्थिर नसतं, मनामध्ये खूप गोंधळ असतो, भावनिक जास्त असतात, उत्साही खूप असतात, खूप उत्साह असतो यांच्यामध्ये, काय करू काय नाही, काय करू काय नाही, अतिउत्साहीपणा, अपमान सहन नाही होत त्यांना, स्वतःला त्रास करून घेतात. खर्चिक, पैसा एवढा खर्च करणार की बस, पैसा साठून नाही ठेवत, अनावश्यक खर्चक जास्त असतं, दिखाऊपणा जास्त करता येईल असे लोक. हुशार असता, हसतमुख असता, सगळ्यांशी हवे हवेसे वाटत असता अशांना, पुरुष असेल किंवा महिला असेल, सगळ्यांना हवे असे वाटता, स्पष्टोक्तीपणे बोलता, धैर्य चांगलं असतं, घाई घाईत जास्त निर्णय घेता, कोणते निर्णय घ्यायचे ना पटपट निर्णय घेता आणि नंतर पश्चाताप करत बसतात. म्हणून थोडं शांततेत निर्णय घ्यायला पाहिजे. पटकन यांना एवढी गडबड असते, काय गडबड असते का, खूप गडबड असते, पटकन पटकन पटकन. या जलद निर्णयामुळे यांना पश्चाताप करायची वेळ येतेच. ते स्वतःला दोष देता, मग दुसऱ्यांना देत नाही, ते स्वतःला त्रास करून घेता.
परमार्थाची काही आवड यांना नसते. परमार्थ नुसतं ते दर्शन करणार बस, बाकी दुसरं काही करत नाहीये. स्वच्छंद असता, मनाने वागता, जे वाटेल ते करता. सगळ्या गोष्टी यांना टापटीप पाहिजे. म्हणजे साधा रुमाल असेल, साधा पेन असेल, सगळ्या गोष्टी, ड्रेस असेल, हे सगळ्या गोष्टी त्यांना स्वच्छ धुतलेले, परफ्यूम, हे सगळं छान आवडतं त्यांना, टापटीप राहायला आवडतं. ते रात्री जरी फिरायला निघत असेल, रात्री फिरताना आपण कसे नॉर्मल राहतो, रात्री फिरताना पण हे सगळं टापटीप राहतात. त्यामध्ये महिला असेल, मुली असेल, पुरुष असेल, कोणी असेल, सहा नंबरच, सहा सहा तारीख, पंधरा तारीख आणि चोवीस तारीख, सहा पंधरा चोवीस. हे रात्री जरी फिरायला गेले साध्या ठिकाणी नॉर्मल, तरी पण ते टापटीप होऊन जाणार, असं जाणार नाही. मनामध्ये खूप गोंधळ असतो आणि शुक्राच्या अंमलाखाली असणाऱ्याने त्यांनी काय होतं, त्यांना मन स्थिर राहत नाही त्यांचं, त्यांना काय करावं समजत नाही, लोकांच्या प्रभावामध्ये जास्त येतात. अशा ज्या व्यक्ती असतात ज्यांची जन्मतारीख सहा असेल, पंधरा असेल, चोवीस असेल, जर तो पुरुष असेल, हे सगळ्यांबाबतीत लागू होईल असं नाही आहे, मी फक्त अपवादात्मक सांगतोय. जर तो पुरुष असेल, त्यांचे त्याला त्यांचं त्याच्या पत्नी व्यतिरिक्त भरपूर मैत्रिणी असतात. जर पुरुष असेल, पत्नी व्यतिरिक्त त्याला भरपूर मैत्रिणी असतात. आणि जर ती स्त्री असेल तर तिचा नवरा व्यतिरिक्त तिला पण भरपूर मित्र असतात. हे अपवाद आहे. आता आणि हे सहा नंबरचे जे असतात ते नवरा बायको एकमेकावर संशय घेत असतात, लक्षात ठेवा. आता हे मी फक्त अपवादात्मक सांगितलं, तुम्ही लगेच आता एकमेकाचे संशय घेणं चालू नका करू. म्हणजे कोणी महिला बघत असेल, तिचा नवऱ्याची जन्मतारीख सहा असेल, पंधरा असेल, चोवीस असेल, लगेच तिच्या मागं नका लागू. हे सगळ्यांना लागू नाही, परत एकदा सांगतो. किंवा एखादा पुरुष बघत असेल, त्याच्या बायकोची जन्मतारीख सहा असेल, पंधरा असेल, चोवीस असेल, तर लगेच बायकोच्या मागं संशय लागू नका घेऊ. एक अपवादात्मक सांगतोय, कारण की असे लोक सगळ्यांना हवे हवेसे वाटत असतात. त्याचं कारण अशा लोकांच्या मध्ये निर्णयची क्षमता चांगली असते, पण ते घाईघाईत निर्णय घेतात, बोलण्याची कला असते, शुक्र असतो. अशा व्यक्तींकडं खूप लोक अट्रॅक्ट होतात, स्वतःहून अट्रॅक्ट होतात. काही काहींचे डोळे चांगले असतात, काही काहींचा चेहरा चांगला असतो, काही काहींची वाचा चांगली असती, बुद्धी चांगली असती, शरीरदृष्टी चांगली असती. म्हणून अशा लोकांकडं खूप लोक अट्रॅक्ट होतात आणि हे असे लोक चार चौघात उठून दिसतात.
नेतृत्वाची कला असती, बोलणं परख परखड असतं, परखड बोलतात ते, कोणाच्या बापाला घाबरत नाही ते, महिला असो पुरुष असो. सहा नंबर वाले एक नंबर त्यांना म्हणजे कसं आहे, तुम्ही जर बघितलं सहा नंबर कसं आहे, सरळ आहे, सरळ मार्गी ते, कोणाच्या आध्यात नाही कोणाच्या मध्यात नाही, आपलं काम भलं आपण भलं असे असतात. अशा व्यक्ती शांतता प्रिय असतात, त्यांना कोणाशी भांडणं करायला आवडत नाही, यांचे शत्रू नसतातच. मी तर म्हणतो शत्रू नसतात यांना, यांचे शत्रू पण यांचे मित्र होऊन जातो. हे शांतता प्रिय असतात, कलह भांडणं वादविवाद यांना आवडत नाही. यांचं असं मत असतं की सगळे आपले, सगळे आपले असतात. यांचं यांच्या ऑफिसमध्ये याच्यामध्ये सगळेजण यांना प्रेम करत असतात स्वतःहून. प्रेम म्हणजे काय, फक्त ते तसंच प्रेम नाही, प्रेम मध्ये खूप असतं, मित्रमैत्रिणीचं प्रेम असेल, सगळं प्रेम असेल. यांना स्वतःहून लोक मदत करत असतात. अशा व्यक्तींना मागच्या म्हणजे मागच्या वर्षी किंवा मागच्या का, काळामध्ये रमण्याला खूप आवडतं, काही जुन्या गोष्टी त्यांना खूप आवडतात, चांगल्या लोकांसोबत सहवास त्यांना खूप आवडतो, त्यांच्यासोबत ते खूप छान प्रकारे राहतात. अशा व्यक्ती एकांतात राहू शकत नाही, यांना गोताळा पाहिजे, यांच्या आजूबाजू कोणी कोणी पाहिजे, महिला असेल कोणी कोणी आजूबाजूला पाहिजे, पुरुष असेल कोणी आजूबाजूला पाहिजे. अशा व्यक्ती एकट्या राहू शकत नाही, एकांतामध्ये राहणार. यांना घोळका पाहिजे, घोळकामध्ये राहणार, चार चौकात ते उठून दिसणार. सहा पंधरा चोवीस अशा तारखेवर जन्मलेल्या ज्या स्त्रिया असेल त्या दिशाला दिसायला आकर्षक असतात, म्हणजे दिसायला छान दिसतात, सुंदर दिसतात, केस पण भुरळे असतात त्यांचे, आणि छान दिसायला टापटीप दिसलं की समजून घ्यायचं हा सहा नंबरचा व्यक्ती. मनाने निर्मळ, मनाने स्वच्छ, इमानदार, त्यांना एक काम दिलं ते काम करणार, मनापासून करणार, कोणतीही अपेक्षा न करता करणार. सहा नंबरचं जे असणारा पती पत्नी जे आहे ते एकमेकावर संशय घेतात. मी तुम्हाला अगोदरच बोललो, एकमेकावर संशय घेतात, ते संशय घेणं बंद केला पाहिजे. आणि हे भोगविलासी असतात, यांचं मनाचं आहे, शुक्र आहे ना तो, यांचं कधी यांच्या डोक्यात काही विचार कधीही चालू होऊन जातात. आणि अशा व्यक्तींना ओळख करण्याची गरज नाही लागत, लोक त्यांच्याकडे स्वतःहून अट्रॅक्ट होतात, स्वतःहून स्वतःहून अट्रॅक्ट होतात, कारण की हे दिसायलाच चांगले असतात, लोक स्वतःहून अट्रॅक्ट होतात. यांनी स्वतःच्या मनावर ताबा ठेवला पाहिजे, चांगले वाईट लोक बघायला पाहिजे, नाही तर याच्यामध्ये काय होते, यांची फसगत होण्याची शक्यता आहे. मैत्री लवकर होते पण ती जास्त काळ टिकत नाही. समोरचा व्यक्ती फक्त यांचा वापर करून घेतो.
वापर करून घेतो समोरचा व्यक्ती. कोणी पुरुष असेल सहा नंबर म्हणजे सहा तारीख, ज्यांची जन्मतारीख सहा असेल, पंधरा असेल, चोवीस असेल, पुरुष असेल तर पुरुषांचा वापर स्त्रिया करून घेता आणि जर स्त्री असेल तर स्त्रियांचा वापर पुरुष करून घेता, हे लक्षात ठेवा. म्हणून मी तुम्हाला जे आहे ते फ्रँकली सांगतोय. वापर म्हणजे काय, तुमच्या बुद्धीचा वापर होणार, लोक तुमचा बुद्धीचा वापर करून घेतील, तुमच्या पैशाचा वापर करून घेतील, तुमच्या शरीर सुखाचा वापर करून घेतील. आणि असे लोक प्रेमामध्ये पटकन पडतात. तर प्रेमामध्ये पडायचं वय नाही यांचं. म्हणजे काही काही जण सहा नंबरचे जर नववी दहावीला असेल तरी प्रेमात पडतात, आणि काही काही जण सहा नंबरचे जे असेल ते सत्तर वर्षाचा जरी माणूस असेल तरी पण तो प्रेमात पडतो. हे असे लोक पटकन प्रेमात पडतात, पटकन पटकन करता, पण लोक यांना धोका देतात. म्हणून अनोळखी लोकांसोबत जास्त संबंध ठेवायचे नाही, जास्त कोणाला जवळ करायचं नाही. जवळ केलं तर तुम्हालाच त्रास आहे, लक्षात ठेवा. शुक्र ग्रहाचा प्रभाव असल्यामुळे अशा व्यक्तींचे घर अशा व्यक्तींचे घर हे खूप छान असतं बघा, टापटीप असतं, स्वच्छ घर असतं यांचं, टॉयलेट बाथरूम सगळं स्वच्छ असतं, किचन सगळं स्वच्छ असतं. यांचे घर बघायचे फक्त, सगळे स्वच्छ घर असतात. सहा नंबराचे, सहा नंबर पंधरा आणि चोवीस घर स्वच्छ घर असतात, टापटीप असतात, घर असेल, गाडी असेल. आणि यांना मन चांगलं असतं यांचं. हे घरामध्ये खूप जणांना बोलवता, पाहुणचार चांगला करता, सगळ्यांशी आनंदी वागता, आनंदी बोलता. यांना चित्रपट असेल, नाटक असेल, सगळं बघायला आवडतं, बाहेर फिरायला आवडतं, दुसऱ्या देशात जाण्याचे पण योग आहे यांचे, हे जातात पण. मनाने खूप छान असतं. फक्त यांचं असं आहे की यांना फक्त लोक फक्त कामापुरतं वापर करतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. कामापुरतं लोक यांना वापर करतात. महिला असेल कोणी सहा नंबरची, त्यांना पुरुष वापर करून घेईल, पुरुष असेल कोणी तर महिला वापर करून घेईल, किंवा महिलाला महिला पुरुष पुरुष असं पण वापर करून घेतात. यांनी यांच्या सद्बुद्धी जागेवर ठेवून निर्णय घ्यायला पाहिजे, पटकन निर्णय नाही घ्यायला पाहिजे. अशा व्यक्तींना बेशिस्तपणाची खूप चीड आहे. जर कुठे घाण दिसली, कुठे कचरा दिसला, कुठे काही दिसलं, त्यांना अशा खूप चीड येते त्यांना मनामध्ये. त्यांना कचरा, घाण, अस्वच्छता आवडत नाही, त्यांना खूप डोक्यामध्ये चीड येते त्यांना, ते स्वतःहून कामं करता मग. आणि त्यांना कोणतीही गोष्ट आहे ना ती चांगल्या पद्धतीने करायला आवडते. हॉटेलमध्ये जरी गेलं तर ते चांगल्या पद्धतीने जेवणार, जास्त गडबड करणार नाही, शांततेत जेवणार. अशा व्यक्ती कधीही कोणाकडून काही अपेक्षा भेटेल अशी कधीही अपेक्षा ठेवत नाही. ते फक्त स्वतःकडून अपेक्षा करतात, काही भेटेल याची काही अपेक्षा करणार नाही. ते जे दिलं ते दिलं, पण इतरांना ते मदत करतात, इतरांना भरपूर मदत करतात. तुम्ही फक्त त्यांना सांगा, सगळी मदत ते तुम्हाला करत असतात. एवढे सहा नंबरचे असतात. त्यांची इष्टदेवता जी कुलदेवता जी आहे तीच असेल त्यांची आपापली कुलदेवता. त्यांची दक्षिण पूर्व ही योग्य दिशा आहे. यांचा शुभ दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवार. आणि शुभ दिनांक यांची सहाच आहे, सहा पंधरा चोवीस. अशा व्यक्तींना आवडता रंग, आवडता कलर गुलाबी आणि चॉकलेटी आहे, तो त्यांनी घालायला पाहिजे. यांनी काळा कलर आणि लाल रंगाचा कलर घालायला नाही पाहिजे, त्यापासून थोडं दूर जायला पाहिजे. त्यांना आजार कोणते होऊ शकतात? कफ असेल, सर्दी असेल, भीती वाटणे असेल आणि प्रायव्हेट पार्टवर काही आजार यांचे होण्याची शक्यता आहे. अशा व्यक्तींसाठी सल्ला, अशा व्यक्तींनी परिश्रम करून म्हणजे कष्ट करून कार्य करायला पाहिजे. यांनी आळस झटकायला पाहिजे. आळस खूप आहे. वासनामय सेक्शुअल या गोष्टीकडे जास्त ओढ करायला नाही पाहिजे. यांच्या मनात सेक्शुअल बद्दल खूप भावना असते अशा व्यक्तींची, ती स्त्री असो पुरुष असो, सेक्शुअल करायला हे कधी तयार असता, म्हणजे दिवस पाहत नाही, रात्र पाहत नाही. थोडं कंट्रोल यांनी करायला पाहिजे. ऋण काढून सण नाही करायचं, ज्या जेवढं आपलं अंथरूण पाहून पाय पसरायचं, जास्त अति पैसे वाया घालायचे नाही, आपले छंद जोपासायचे, जोपायला जोपासायला पाहिजे. यांनी दारूपासून, दारू आणि वाईट वासनापासून दूर राहायला पाहिजे. हे अशा गोष्टी सहा नंबरसाठी आहे. मला ज्या ज्या गोष्टी निरीक्षणातून समजल्या त्या गोष्टी मी मांडण्याचा प्रयत्न केला. या गोष्टी सगळ्यालाच लागू होतील असं नाहीये, म्हणून सगळ्यांनी प्रत्येकाने पर्सनली घेऊ नका, पण यातून यातून काहीतरी बोध घ्या, हीच मला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. तर उद्याचा जो नंबर आहे सात, माझा आवडता नंबर आहे, माझा पण नंबर सातच आहे, त्याच्याबद्दल मी पूर्ण माहिती सांगणार आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.